आणि आता नाशिकमधल्या बातम्यांचा घेणार आहोत संक्षिप्त आढावा. नाशिकच्या येवल्यामध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलंय. पावसामुळे अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. भूमिगत गटार योजनेचं काम निकृष्ट झाल्यामुळे पाणी दुकानामध्ये शिरत असल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. नाशिकच्या येवला कोपरगाव रोडवर एका पैठणी दुकानात चाकू आणि बंदुकीचा धाक दाखवत चोरट्यांनी जबरी लुटमार केली. चोरट्यांनी दुकानातील एकोणीस हजार रुपयांसहित मुद्देमाल चोरून नेला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कसून तपास करत सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. या प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. नाशिकच्या चांदवडमध्ये सोग्रस फाट्यावर रास्ता रोको आंदोलन झालं. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेतील वर्ग तीन आणि वर्ग चार या कर्मचाऱ्यांनी पायी बिऱ्हाड आंदोलन केलं. शिक्षक भरती, ई निविदा प्रक्रिया रद्द करावी या मागणीसाठी हे आंदोलन झालं. नाशिकमध्ये शेतीमालाची चोरी करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणामध्ये दोघांना अटक झाली आहे. या आरोपींनी गहू, सोयाबीन, तांदूळ या शेतमालाची चोरी केली होती. या आरोपींकडून एक लाख त्रेपन्न हजारांचा शेतमाल आणि पिकअप वाहन जप्त केले. नाशिकमध्ये एमडीच्या विक्री प्रकरणामध्ये कारवाई झाली आहे. कारवाईमध्ये एका घरावर छापा टाकत त्यातून त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एका आरोपीलाही अटक झाली आहे. येवल्यामध्ये विसापूरमध्ये एका शेतकऱ्यानं तीन एकर मक्याच्या पिकावर रोटावेटर फिरवलाय. मक्याच्या खोडकिडी आणि अळ्यांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे पिकाची वाढ खुंटली आहे. महागडी औषधं फवारून सुद्धा काहीच फायदा होत नसल्यामुळे त्यानं हे पाऊल उचललंय.
Zee चोवीस तास.